kamali आणि नयनताराचा होणार आमना सामना. अनिका आणि नयनतारा रचतायत ऋषीसमोर डावपेच. kamali या मालिकेच्या आगामी भागामध्ये मुंबईला सरोज कमळीची भेट घेण्यासाठी आली आहे. मात्र kamali आणि तिच्या आईची भेट होत नाहीये. यातच सरोज आणखीन एका संकटात सापडले आहे आणि त्या संकटातून वाचवण्यासाठी आता सरोज नयनताराच्या म्हणजेच इनामदारांच्या कुटुंबात आले आहे. यातच ऋषी आणि सरोजची भेट घडली आहे. तर प्राजक्ताच्या वाढदिवसानिमित्त नयनताराने kamali आणि अन्नपूर्णा या दोघींना देखील इनामदाराच्या घरामध्ये आमंत्रण केलं आहे. पण अनिकाला नयनताराने आमंत्रण न दिल्यामुळे तिला आता नयनताराचा राग आला आहे. तर पहिल्यांदाच नयनतारा आणि kamali या दोघींचा आमना सामना होणार आहे. तर इनामदाराच्या कुटुंबामध्ये सरोज आल्यामुळे राजन आणि सरोज या दोघांची भेट होईल का? नयनतारा आणि अनिका ऋषीसमोर कोणते डावपेच खेळणार हे बघण्यासाठी kamali ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.